हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्लीव्सच्या युनिक अशा डिझाईन्स बघणार आहोत. सध्या बऱ्याचशा म्हणजे नव्वद टक्के बायका थ्री फोर्थ स्लीव्ज यूज करतात. म्हणजे कोणत्याही प्रकारची साडी असली तरीही त्यावर शॉर्ट स्लीव्ज खूप कमी तुम्हाला बघायला भेटतील. अशा लाँग स्लीव्जच बायका जास्त प्रेफर करतात आणि त्यामध्ये व्हरायटी देखील खूप आहेत, म्हणजे डिझाईन्स आणि व्यवस्थित बनतात आणि यामध्ये डिझाईन्सची व्हरायटी खूप जास्त असते. त्यानंतर तुमची साडी कोणत्याही प्रकारची असेल, म्हणजे इवन पैठणी असेल, ऑर्गेन्झा असेल, सिल्क असेल किंवा कॉटन असेल, कॉटन सिल्क असेल, कोणत्याही प्रकारची साडी असली आणि त्यावर असं थ्री फोर्थ blause शिवलं तर ते खूप छान दिसतं. इवन तुमची प्लेन साडी असेल आणि तुम्ही अशा डिझाईनमध्ये blause शिवून घेतला तर तुमच्या त्या सिम्पलच्या साडीचा लुक देखील हटके येतो आणि एक स्टायलिश लुक तुम्हाला येतो. इवन जर डेली यूजसाठी तुम्ही असे blause शिवले तरी देखील तुम्ही डेलीच्या यूज साड्यांमध्ये देखील स्टायलिश दिसू शकता. त्यामुळे तुम्ही देखील अशा ब्लाऊजचा नक्कीच विचार करून बघू शकता. Thank you.